श्री गुरुदेव दत्त. मेष ते मीन आजचे राशिभविष्य. गुरुवार तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. मेष राशी. आज तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. व्यावसायिकांना नफ्याच्या संधी मिळतील. तुम्हाला काही समस्या असतील तर जोडीदाराचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. आज उत्पन्न चांगले असेल पण खर्चावर नियंत्रण ठेवा. आज गरजू व्यक्तीला अन्नदान करावे. वृषभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सर्वसाधारण असेल. कामाच्या ठिकाणी जास्तीचा ताण राहील. कुटुंबामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये फारसा नफा होणार नाही. आज सूर्याला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. मिथुन राशी. आज नोकरदार लोकांच्या कामात अडथळे येतील. तुमच्या प्रगतीचे मार्ग विरोधकांपासून रोखले जाऊ शकतात. सामाजिक कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घ्याल. मालमत्तेसंबंधित कोर्टातील प्रकरणे संवादातून सोडविण्याचा प्रयत्न करा. आज गणपतीच्या एकशे एक नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करावी. कर्क राशी. आजचा दिवस तुमच्या मान सन्मानाचा असेल. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा होईल. कामाच्या व्यस्ततेमुळे कुटुंबासाठी फारसा वेळ देऊ शकणार नाही. आरोग्याची काळजी घ्या. व्यवसायामध्ये कोणताही निर्णय घाईघाईमध्ये घेऊ नका. श्री हनुमंताय नमः या मंत्राचा एक्कावन्न वेळा जप करून दिवसाची सुरुवात करा. सिंह राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी मध्यम स्वरूपाचा असेल. प्रेम जीवनात अडचणी येतील. नोकरदार लोकांवर नवीन काम सोपवले जाऊ शकते. कुटुंबासोबत धार्मिक ठिकाणी जाण्याचा प्लॅन कराल. आज श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करा. कन्या राशी. आजचा दिवस कठोर परिश्रमाने भरलेला असेल, त्यामुळे जास्त धावपळ होईल. व्यवसायातील काही शत्रूंपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. विरोधकांकडून व्यवहार पूर्ण होऊ न देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला जाईल. आज कुणालाही आश्वासने देऊ नका, अन्यथा पुढे जाऊन पश्चाताप करावा लागेल. महादेवाच्या एकशे एक नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. तूळ राशी. आज पैशातील थोडा भाग धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांवर खर्च कराल. आज व्यावसायिक प्रतिस्पर्धी तुमच्यासाठी डोकेदुखी बनतील. नोकरी बदलण्याचा विचार आज करू नका. कुटुंबातील वादविवाद आज थोडेसे कमी होतील. सूर्याला तांब्याच्या कलशातून जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करावी.
वृश्चिक राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी फलदायी असेल. व्यवसायातील नफ्याने तुम्ही समाधानी असाल. तुमचे धैर्य पाहून शत्रू सुद्धा अपयशी ठरतील. आज वेळ अजिबात वाया घालवू नका, अन्यथा मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागेल. उत्पन्न लक्षात घेऊनच पैसे खर्च करावेत. आज कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या. धनुराशी, आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक असेल. व्यवसायामध्ये एखादा करार निश्चित होईल. शहाणपणाने आणि विवेकबुद्धीने काम करा. दुसऱ्याच्या सल्ल्याने नुकसान होऊ शकते. जोडीदाराच्या छोट्या चुकांकडे दुर्लक्ष करा, अन्यथा उगीचच वादविवाद वाढतील. आज पांढऱ्या वस्तूंचे गरजूला दान करा. मकर राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी फलदायी असेल. व्यवसायात अपेक्षित गोष्टी घडतील. तुमच्या विरो तुमचे विरोधक जे आहेत ते आज अपयशी ठरतील. आज वेळेचा योग्य उपयोग करून घ्या. कौटुंबिक सुखसोयींवर पैसे खर्च होतील. श्री गणेशाच्या एकशे एक नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. कुंभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य राहील. व्यवसायामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला परिस्थिती ओळखून पुढे जायला लागेल. मुलांच्या प्रगतीशी संबंधित एखादी चांगली बातमी ऐकायला मिळेल. वाहन चालविताना खूप काळजी घ्या. आज हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्या. मीन राशी, आज तुमचा आनंदाने दिवस भरलेला असेल. कामाच्या ठिकाणी मोठ्या आर्थिक लाभामुळे तुम्ही आनंदी असाल. कुटुंबातील कोणतेही महत्त्वाचे काम करण्यापूर्वी जोडीदाराचा सल्ला नक्की घ्या. आज श्री दत्त मंदिरात जाऊन चणा डाळ व गूळ अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.